नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण घरच्या घरी पायपुसणी तयार करणार आहोत. जे माझ्याकडे शिल्लक ब्लाऊज पीस आहे त्यापासून मी आज ब्ल तुम्हाला पायपुसणी तयार करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी त्रिकोण कट केलेला आहे कागदावरती आणि त्याचाच आकार घेऊन हे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. हे ब्लाऊज पीसचे तुकडे आकारामध्ये ठेवून कट करून घेतलेले आहेत. घरच्या घरी आपण खूप सुंदर अशी पायपुसणी तयार करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर हे जे त्रिकोण आपण कापलेले आहेत ते एकावर एक ठेवून अशा पद्धतीने शिवून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आहे. जे आपल्याकडे शिल्लक कापड आहे त्यापासून आपण असे डिझाईन करून पायपुसणी तयार करू शकतो. त्यामुळे दाराजवळ पायपुसणी दिसायला छान दिसते. तुम्ही अशा पद्धतीने मोठे मोठेही त्रिकोण घेऊ शकता व मोठी पायपुसणी तयार करू शकता. खूपच छान अशी पायपुसणी तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. अशा पद्धतीने मी हे सर्व तुकडे एकमेकांना जॉईन करून घेतलेले आहेत. जेवढी तुम्हाला मोठी पायपुसणी हवी असेल तेवढे चौ त्रिकोण आपण अशा पद्धतीने कट करून जोडू शकतो. त्यानंतर मध्ये आपण हा गोल पॅच म्हणून लावायचा. त्यामुळे जे मधले धागे आहेत ते सुद्धा निघणार नाही आणि दिसायलाही खूप छान दिसेल. मी दुसऱ्या का कापडाचा असं गोल पॅच तयार करून घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने मध्ये शिवून घ्यायचा. खूपच सोपी पद्धत आहे. आपण घरच्या घरी मशीन असेल तर खूप छान अशा पायपुसण्या तयार करू शकतो. त्यासाठी आपल्याला दुकानातून आणायची सुद्धा गरज लागणार नाही. जे जुने कापड आहेत त्यापासून आपण अशा पद्धतीने घरच्या घरी यूज होईल अशा वस्तू तयार करू शकतो. त्यानंतर मी याला जुनी चादर किंवा बेडशीट घेतलेलं आहे. त्याचे दोन गोल कट करून तेवढ्याच मापाचे त्याच्या खाली ठेवून वरतून आपण हे जे तयार केलेलं आहे ते शिवून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आणि खूप पटकन होणारी ही पायपुसणी आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. त्यानंतर दुसरे कापड चार इंचाची पट्टी घेऊन आपण त्याला कडेला गोट मारून घ्यायचा. त्यामुळे कडेचे धागेसुद्धा निघणार नाहीत आणि दिसायलाही खूप छान दिसेल. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. खूपच छान अशी ही पायपुसणी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मी जीन्स पॅन्टपासून जुन्या जीन्स पॅन्टची सुद्धा पायपुसणी तयार केलेली आहे. जुने बेडशीटपासून सुद्धा मी पायपुसणी तयार केलेली आहे. याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता.
पावसाळ्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या पायपुसण्या लागतात. दुकानामधून विकत आणण्यापेक्षा आपण घरी जे जुने कापड आहे त्यापासूनसुद्धा अशा पद्धतीने डिझाईनचे पायपुसण्या तयार करू शकतो. खूपच छान अशी ही पायपुसणी तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत मला सबस्क्राईब केलेले आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. अशाच पद्धतीने सपोर्ट करत राहा. हे पहा, अशा पद्धतीने मी ही पायपुसणी तयार केलेली आहे. खूपच छान अशी ही पायपुसणी तयार झालेली आहे. तुम्हाला ही पायपुसणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. खूपच सुंदर अशी ही पायपुसणी आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, जे उरलेले ब्लाऊज पीस आहे त्यापासून आपण ही पायपुसणी तयार केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद.